मागच्या बाकावरचे विद्यार्थी संकल्पना मोडीत nanded मनपाच्या 6 शाळेत करण्यात आली अंमलबजावणी. मल्याळी चित्रपटाची प्रेरणा घेऊन nanded महापालिकेच्या शाळेत no back benchers अशी संकल्पना सुरू करण्यात आली आहे. महापालिकेच्या nanded शहरातील 6ही शाळेत हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. सर्व विद्यार्थ्यांना गोलाकार पद्धतीने आसन व्यवस्था करत वर्गात बसवण्यात येत आहे. चित्रपटातून प्रेरणा घेऊन हा उपक्रम सुरू केल्याचे nanded महापालिकेचे शिक्षण अधिकारी vyanktesh chaudhari यांनी सांगितले आहे. या उपक्रमामुळे शाळेत ढ विद्यार्थी राहणार नाहीत अशी आशा चौधरी यांनी व्यक्त केली असून शिक्षण व्यवस्थेतील या बदलामुळे सर्व विद्यार्थ्यांना शाळेविषयी गोडी वाटेल असेही त्यांचे मत आहे.
ही कन्सेप्ट आहे no back benchers. मुळामध्ये हे केरळाची कन्सेप्ट आहे. शालेय विद्यार्थ्यांची जी बैठक व्यवस्था असते ती वर्गामध्ये एकामागे एक बेंच किंवा डेस्क टाकून ती व्यवस्था केलेली असते. त्यामुळं काही मुलं ही मागे राहतात आणि मग मागे असलेल्या मुलांकडं एकतर शिक्षकांचं संपूर्ण लक्ष असत नाही किंवा त्या मुलांचं पण शिक्षकांकडे संपूर्ण लक्ष असत नाही. मग परिणामी ती मुलं अभ्यासात मागे पडतात आणि मग व्यवस्थेमध्ये अशा मुलांना ढ मुलं म्हणून त्यांना उल्लेखित केलं जातं आणि मग अशा पद्धतीमुळं त्या मुलांमध्ये एक प्रकारचा न्यूनगंड तयार होतो आणि मग हुशार असणारी मुलं हे मग पुढे हुशारच होत राहतात. मग ती दुसऱ्या वर्गात गेली तरी ती मागच्याच बेंचवरती बसतात आणि मग त्यांचं हे जे शिक्षणातलं मागे राहणं जे असतं ते तसंच सुरू राहतं आणि परिणामी मग त्यांच्या आयुष्यामध्ये ते पुढे जाण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. झालं असं की केरळा गव्हर्मेंटनी केरळमध्ये मल्याळम भाषेमध्ये एक चित्रपट आला 8 नावाचा, म्हणजे 8 मराठीत आपण म्हणू त्याला. तर त्या चित्रपटातील संकल्पना घेऊन केरळा सरकारने आपल्या सर्व सरकारी शाळांमध्ये अशा पद्धतीची बैठक रचना केली ज्याचं नाव आहे no back benchers. आणि मग हे पाहून आपणही तसं करू शकतो का असा विचार आला आणि शिक्षकांसमोर मुख्याध्यापकांसमोर ही संकल्पना मांडली आणि ती त्यांनी उत्स्फूर्तपणे उचलून धरली. काही शिक्षक शिक्षिका तर हे आधीपासून तसं करत होते, कारण थेट मुलांशी संपर्क येतो आणि मग आय कॉन्टॅक्ट होतो, इच टू इच असं अध्यापन होऊ शकतं आणि त्याचा फायदा होतो. जिल्ह्यातलं मला सांगता येणार नाही, परंतु महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांपैकी 6 शाळांमध्ये हा प्रयोग सध्या चालू आहे आणि जिथे कमी विद्यार्थी संख्या आहे त्या ठिकाणी हे खूप उत्साहानं चालू आहे.
शिक्षकांची तयारी आहे की सर्वच वर्गामध्ये अशा पद्धतीनं, किमान लहान वर्गामध्ये अशा पद्धतीनं वर्गरचना करून अध्यापन करावं, ज्यामुळं मुलांना समान संधी मिळेल आणि त्यांची एकूण शैक्षणिक प्रगती उत्तमरित्या होत राहील. मी असं सांगेल की या शिक्षण अशा पद्धतीच्या बैठक रचनेमुळं आपला जो मूळ उद्देश आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना अध्ययन निष्पत्तीनुसार गुणवत्ता आली पाहिजे, त्यासाठी चांगल्या पद्धतीनं आपणाला परिणाम मिळू शकेल. मारतळ्याला रवी ढगे नावाचे शिक्षक आहेत लोहा तालुक्यामध्ये, त्यांनीही या नव्या प्रणालीचा अवलंब केला आहे. हे साऱ्यांनीच जर अशा पद्धतीचा प्रयोग राबवायला सुरुवात केली तर चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांची प्रगती होईल, मला विश्वास वाटतो या गोष्टीचा.